स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. आदिवासींच्या संरक्षणार्थ जनजागृती आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्य संघटना ही रस्त्यावर उतरली असून या संघटनेनं माथेरान पर्यटन बचाव समितीनं केलेल्या मागणीला विरोध दर्शवत प्रांत अधिकारी यांना त्याबाबतचं निवेदन देण्यात आलंय. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांची होणारी फसवणूक रोखण्यासाठी तसंच माथेरान शहरातील पर्यटन वाचवण्यासाठी माथेरान बचाव समितीनं माथेरान बंदची हाक दिली असून दरम्यान दिलेल्या निवेदनात दस्तुरी ते अमन लॉज परिसरातील बेकायदेशीर स्टॉल्स हटवण्यात यावे ही मागणी देखील प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान याला विरोध दर्शवत आदिवासींच्या प्रश्नासाठी जनजागृती आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्य संघटना रस्त्यावर उतरली आहे. माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची फसवणूक होताना दिसत असून पर्यटक याबाबत आपली खंत सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडताना दिसत आहेत. असाच एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माथेरानमध्ये सध्या याबाबत तणाव वाढलेला दिसून आलाय. यासाठी माथेरान पर्यटन बचाव समितीनं याबाबत पुढाकार घेऊन पर्यटकांची फसवणूक बाबतची आक्रमक भूमिका घेत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं होतं. यामध्ये विविध मागण्या करण्यात आल्या असून माथेरान पर्यटन बचाव समितीनं 17 मार्चची अंतिम डेडलाईन प्रशासनाला दिली आहे. दरम्यान दिलेल्या निवेदनात दस्तुरी ते अमन लॉज स्टेशन लगतचे बेकायदेशीर स्टॉल्स हटवण्यात यावे ही मागणी देखील प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या मागणीला विरोध करत जनजागृती आदिवासी विकास संस्था कर्जत येथील जैतू पारधी यांनी पुढे येत माथेरान शहर वगळता डोंगरात असंख्य आदिवासी वाड्या असून येथील आदिवासी समाज हा पोटाची खळगी भरण्यासाठी माथेरानच्या पर्यटन व्यवसायावर अवलंबून असून रानातील रानमेवा काढून तो पर्यटकांना विकून आपल्या कुटुंबाची गुजराण करत आलाय. दरम्यान हे पिढ्यानपिढ्या सुरू असून त्यांचा मुख्य व्यवसाय तोच आहे असं म्हणत पारधी यांनी माथेरान बचाव समितीनं केलेल्या मागणीला विरोध दर्शवलाय. दरम्यान यावेळी पारधी यांनी जनजागृती आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माध्यमातून कर्जत खालापूर विभागाचे प्रांत अधिकारी प्रशांत सपकाळ यांना निवेदन दिलंय. या निवेदनात पारधी यांनी म्हटलंय की दस्तुरी नाका ते अमन लॉज स्टेशन रस्त्यालगतचे आदिवासी महिला पुरुष विविध छोटे व्यवसाय करून आपली गुजराण करत असल्यानं सदर माथेरान प्रशासन आणि समितीनं यावर कुठली बंदी आणू नये अशी विनंती केली असून तसे झाले नाही तर आम्ही आदिवासी समाज माथेरानमध्ये तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. एकूणच माथेरान शहरात येणाऱ्या पर्यटकांची फसवणूक थांबवणं काळाची गरज बनली आहे. आता प्रशासनानं सर्वांना विश्वासात घेऊन यावर तोडगा काढला पाहिजे, कारण या संघर्षात माथेरानचं पर्यटन भरडलं जाता कामा नये हेही तितकंच खरं आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, माथेरान.